वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा सप्ताह एकदम शुभ असा जाणार आहे. तरी कोणतेही महत्त्वाचे कामे तुमची करायचे असतील तर अगदी निसंकोचपणे करा, नक्कीच तुम्हाला लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. घरातील वातावरण खूप आनंदी असणार आहे, कारण आपल्या कुटुंबातील कोणा एका सदस्याची प्रगती पण होण्याची दाट शक्यता दिसत आहे. घरामध्ये आपले वडीलधारी मंडळी आपल्यावर खूप खुश होतील, कारण आपण आपल्या कामामधून कार्यामधून त्यांना गौरवान्वित कराल आणि त्यामुळे त्यांना तुमच्याबद्दल खूप कौतुकही वाटेल. तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुमचा विश्वासघात होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे जरा जपूनच राहा. कोणावरही कोणत्याच बाबतीत लगेचच विश्वास ठेवू नका, आपण साफ फसले जाल. सोबतच आपल्याला पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता ह्या सप्ताहामध्ये खूप कमी आहे. अचानकपणे घरामध्ये खर्च पण वाढतील किंवा खर्चाचे प्रसंग उद्भवतील, तरी आपण पहिल्यापासूनच थोडेसे पैशाच्या बाबतीत बचत करण्याचा प्रयत्न करा. सोबतच प्रवास करत असताना पैसे जरा जपून हाताळा, कारण आपले पैसे गहाळ होऊ शकतील किंवा चोरी पण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडेसे सावध राहा. आपल्या घरामधील वस्तूही गहाळ किंवा चोरीला जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून जरा जपूनच सावधतेने घरामध्ये लक्ष द्या. कोणत्याही अनोळखी व्यक्तीपासून जरासे सावधच राहा. घरामध्ये परस्परांमधील नात्यांमध्ये थोडेसे चढ उतार तुम्हाला पाहायला मिळतील, कारण प्रॉपर्टी संदर्भात घरातील काही सदस्यांमध्ये वाद विवाद होण्याची शक्यता आहे. सोबतच आपापसांमधील काही गैरसमज जर असतील त्यांना जास्त खतपाणी घालून वाढवण्याची शक्यता आहे, त्यामुळे कौटुंबिक समस्या पण उत्पन्न होतील आणि तक्रारी पण सुरू होतील. हे सर्व होत असताना जर आपण थोडेसे समजूतदारीने घेतले तर हे टाळले पण जाण्याची शक्यता आहे. एकमेकांमध्ये व्यवस्थित संभाषण आणि विश्वास जर तुम्ही निर्माण केला तर बऱ्यापैकी वाद मिटतील, परंतु पुढाकार हा तुम्हालाच घ्यावा लागणार आहे. आपल्या जोडीदारासोबत काही कारणामुळे वाद पण होण्याची शक्यता आहे आणि वाद वाढून थेट त्याचं भयंकर स्वरूपही होऊ शकतं. त्यामुळे कसलाही वाद असेल तर तो लगेचच बोलून सोडविण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त आपण आपल्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. उगाचच कसलाही वाद तुम्ही घालू नका किंवा वाढवू नका आणि जर अबोला असेल तर तो पण दूर करा. आपण जर एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर इथेही थोडंसं समजुतीने घ्या. एकमेकांबद्दल अविश्वास, गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्यामध्ये दुरावा येईल, नात्यांवर परिणाम होईल, अगदी ब्रेकअपपर्यंत येऊन पोहोचेल. तर जर आपल्याला नातं टिकून हवे असेल तर आपणच शहाणपणा दाखवा, थोडंसं नमतं घ्या, जे गैरसमज झाले असतील ते मिटवा आणि बोला. बोलून सगळे प्रश्न सुटत असतात. व्यावसायिक वर्गाला आपल्या व्यवसायानिमित्त कुठे बाहेरगावी प्रवासाला जावे लागणार आहे किंवा जाण्याची शक्यता आहे. जर नवीन व्यवसाय करण्याच्या विचारात तुम्ही असाल तर त्यासाठी आपल्याला आर्थिक मदत लागण्याची शक्यता आहे, परंतु कोणतेही कर्ज घेताना आपल्याला भरपूर अडचणींना तोंड द्यावे लागेल आणि त्यातून योग्य तो मार्गही सापडेल. एखादे नवीन प्रकल्प किंवा करार तुम्ही करणार असाल तर थोड्या आर्थिक बाबींमध्ये समस्या निर्माण होतील आणि पैसे गुंतवणार असाल तर सावधतेने गुंतवा, कारण पैसे बुडण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला दिलेले जे काम आहे ते पूर्ण करण्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करावे लागेल आणि त्यामुळे आपल्या कामाला पूर्ण करण्यासाठी योग्य ती मदतही मिळेल.
नोकरीच्या ठिकाणी आपल्या साथीदारांसोबत क्षुल्लक कारणावरून वाद होण्याची शक्यता आहे, परंतु वाद न वाढविता शांततेने आणि संयमाने कोणतेही प्रश्न सोडवा. तरुण वर्गाला नवीन करिअर करण्याच्या संधी मिळण्याची शक्यता आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. तसेच जर आपण आधीच आपल्या करिअर संदर्भामध्ये काही विचार करून ठेवलेले असतील तर त्यामध्येही किंवा त्यासाठी तुम्हाला कठीण परिश्रम करावे लागणार आहेत. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध व्हावे लागणार आहे, सिद्ध करून दाखवावे लागणार आहे स्वतःला. येणाऱ्या प्रत्येक अडचणींना आपण तोंडही द्याल, त्यावर मात कराल आणि जे ठरविलेले असेल ते प्राप्त करण्याची तुमच्याकडून शक्यता आहे किंवा अपेक्षा आहे. महिला वर्गाला हा सप्ताह अति उत्साहाचा असा जाणार आहे. काही वस्तू खरेदी कराल आणि त्यामधून तुम्हाला भरपूर लाभही मिळतील. पण आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे विसरून चालणार नाही. अचानकपणे पोटाच्या काही तक्रारी उद्भवतील, त्यामुळे आपल्या आरोग्याची तुम्ही भरपूर काळजी घ्या. उगीचच बाहेरचे खाऊ नका, पचेल तेच खा. आहारावर विशेष करून लक्ष द्या. कुठेतरी समारंभाला जाण्याची शक्यता आहे आणि तिथे तुम्ही अरबट चरबट खाल्लं तर नक्कीच तुम्हाला त्रास उद्भवू शकतो. त्यामुळे जे पचत असेल तेच पदार्थ तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. सोबतच विद्यार्थी वर्गाला आपण ठरविल्याप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता थोडी कमी आहे, परंतु इथे निराश न होता आपण कुठे कमी पडलो याचा तुम्ही शोध घ्या आणि त्या गोष्टीवर जास्त भर द्या. हा काही शेवट नाही आहे, ही तर सुरुवात आहे असा विचार करून प्रयत्न करा, प्रयत्न करायला सुरू करा, नक्कीच यश तुम्हाला मिळणार आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आरोग्याबाबतीत काही समस्या उद्भवतील, परंतु आपण जरा आधीपासूनच आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर त्रास थोडासा कमी होईल. सोबतच आपले मनही चांगल्या गोष्टीकडे वळविण्याचा प्रयत्न करा, कारण मन प्रसन्न असेल तर शरीरही प्रसन्न राहील आणि शरीर प्रसन्न असले की तुमचे आरोग्य आपोआपच प्रसन्न असेल. सोबतच एखादं नवीन कार्य तुम्ही सुरू करण्याच्या विचारात असाल तर नक्की सुरू करता, तेवढंच तुमचं मनही गुंतून राहील आणि तुम्हाला हवे तसे परिणामही मिळायला सुरू होईल. आपल्या कुटुंबीय सदस्यांसोबत, प्रियजनांसोबत तुम्ही कुठेतरी यात्रेला किंवा देवदर्शनाला पण जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे घरच्यांसोबत तुम्ही वेळ घालविल्यामुळे तुमचे जे बॉन्डिंग आहे, जी एकोपा आहे त्याच्यामध्येही तुम्हाला वाढ झाल्याचे दिसून येईल. तुम्ही अजून तुमच्या फॅमिलीच्या अगदी जवळ जाल, प्रत्येकांशी ओपन होऊन तुम्ही चर्चा कराल, मत व्यक्त कराल आणि त्यामुळे तुम्हालाही खूप फ्री झाल्यासारखं वाटेल. तर या सगळ्या गोष्टीचा फायदा घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला संमिश्र फळं देणारा असा जाणार आहे. तरीही प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा, समस्यांवर उपाय शोधा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.